मीरा भाईंदर महानगरपालिका अनेक विषयावर काल मुख्यमंत्री साहेबांनी सर्व मंत्रालयातले सचिवांसोबत एक विशेष बैठक आयोजित केली. त्यामध्ये अनेक प्रश्न आम्ही मांडले आणि बऱ्याचशा प्रश्नांना काल न्याय भेटला. उदाहरण, मीरा भाईंदरमध्ये आता एक रेशनिंग ऑफिस आहे, दोन रेशनिंग ऑफिस करा अशा प्रकारे निर्देश झाला. येणाऱ्या तीन महिन्यात दुसरी रेशनिंग ऑफिस सुरुवात होईल. मीरा भाईंदरमध्ये हॉस्पिटल जो आपलं पंडित भीमसेन जोशी रुग्णालय आहे त्यामध्ये अनेक इतर सुविधा, अं, कॅन्सरसाठी केमोथेरपी ह्यासाठी पाच बेड, नंतर मीरा भाईंदरमध्ये एन I C नाव होतं मुलांची पेटी, ते करायचे निर्देश दिले. तदनंतर आपण ब्लड बँकसुद्धा नाव होतं, त्या ब्लड बँकला तर अर्धी मंजूर झाली, जागासुद्धा पाणी केली. आता लवकरच मला वाटतं एकाच महिन्यात त्या ब्लड बँकला सुद्धा मंजुरी भेटेल, ते मीरा भाईंदरला आपलं ब्लड बँकसुद्धा सुरुवात होणार आहे. त्या व्यतिरिक्त क्लस्टरचा विषय होता. मीरा भाईंदरचा ऐंशी प्रतिशत जुना क्षेत्र जिकडे जुनी इमारत हा क्लस्टरनी प्रभावित होता, त्या ठिकाणी स्वतंत्र बिल्डिंग म्हणजे एक बिल्डिंग दोन वेळा परवानगी मिळत नव्हती. आता ज्यांना क्लस्टरचा फायदा नको आहे त्यांना स्वतंत्र बिल्डिंगला परवानगी घेता येईल अशा प्रकारचे निर्देश झाले. मीरा भाईंदरमध्ये आरक्षणामध्ये मोठ्या प्रकारात सगळे गडबड झाले होते की आरक कुठला आरक्षण काही बांधत होते, त्यावर त्यांनी आता था-, हे लावलं, स्टॉप लावलं, यापुढे असं चालणार नाही आणि जे कामं सुरुवात नाही झाली ते रद्द करा. मीरा भाईंदरला जेवढे कॉलेजेसचे प्रस्ताव येतील त्या सगळ्या प्रस्तावाला नियमात असतील तर सर्वांना मंजुरी करा. म्हणजे या येणाऱ्या काळात भविष्यात या शहरामध्ये कॉलेजेससुद्धा वाढणार आहे. एस टी डिपोची जागा आहे त्या ठिकाणी मल्टीपर्पज डिपो तयार करावा, जिकडे मीरा भाईंदरची बसेस आणि एस टीची बसेस हे दोन्ही राहतील अशा प्रकारे एस टीचं डिपार्टमेंटला त्यांनी सूचना केलेली आहे. आणि त्या व्यतिरिक्त पण मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. मीरा भाईंदरचा मुख्य रस्ता काशीमिरा ते फाटकपर्यंत हा पूर्ण खड्डे खड्डे होतात, त्या रस्त्याला त्वरित सिमेंट रोडचं एस्टिमेट करा, तयार करा, टेंडर काढा आणि कामाला सुरुवात करा. मला पूर्ण विश्वास आहे तीन महिन्यात त्या रस्त्याला प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. जेसलपार्क घोडबंदर लिंक रोड आणि सुभाषचंद्र बोस उत्तन हे दोन्ही सिमेंट रोड मंजूर होते, महाआघाडी सरकारने रद्द केलं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही रस्ते परत चालू करा, काम निविदा काढा आणि कामाला सुरुवात करा अशा प्रकारचे निर्देश दिले. मीरा रोडला ईस्ट वेस्ट फ्लायओव्हर एक railway bridge R O B railway over bridge बांधायचं, त्यासाठी प्रस्ताव तयार करा आणि संबंधित विभागाकडनं परवानगी मिळा आणि त्या कामाला सुद्धा गतिशील करा. मेट्रोचे दोन फ्लायओव्हर अजून बाकी आहे मीरा भाईंदर रोडवर एम एम आर डी एचे, एक आपलं गोल्डन नेस्ट सर्कलवर आणि एक काशीमिरा नाका. गोल्डन नेस्ट सर्कल कसंही परिस्थिती नोव्हेंबरपर्यंत सुरू करण्याचे आदेश दिले आणि तो मार्चपर्यंत कसंही कंप्लीट करा अशा प्रकारे निर्देश दिले. सूर्या प्रकल्प पाण्याची योजना सर्वात महत्त्वाची, त्या बाबतीत सुद्धा आता मुख्यमंत्र्यांनी तडकून सर्वांना सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये नोव्हेंबरपर्यंत ही योजना सुरू झालीच पाहिजे आणि शहरवासियांना पाणी भेटलं पाहिजे. जिथपर्यंत नोव्हेंबरपर्यंत होत नाही तिथपर्यंत ते आत्ता जो पाणी पुरवठा करतो स्टॅम्प आणि एम I D C त्यांना सांगितलं की मीरा भाईंदरचा एक लिटर सुद्धा पाणी कमी होता कामा नये, त्यांना पूर्ण पाणी द्या. अशा अनेक विषयावर चर्चा झाली आणि न्याय भेटलं. मीरा भाईंदरसाठी खूप मोठी उपलब्धी भेटली असं आम्हाला तरी वाटते.
सर, मीरा भाईंदर शहरामध्ये सर्वात जास्त पिळवणूक होते ती म्हणजे क्लस्टर योजना.
धन्यवाद.
त्या क्लस्टर योजनेबाबत काय ऐतिहासिक निर्णय झाला?
क्लस्टरमध्ये एखादा एरिया क्लस्टरमध्ये असेल तर त्यामध्ये दहा हजार मीटर जागा असेल तरच बिल्डिंग परवानगी भेटायची. एक बिल्डिंग दोन बिल्डिंग आहे तर परवानगी मिळायची नाही, कारण दहा हजार मीटरपेक्षा एरिया कमी होता. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ज्यांना क्लस्टरचा बेनिफिट नको आहे आणि आपलं जे महानगरपालिका जो युनिफाईड डी सी आर आहे त्याला चालत असेल तर त्याप्रमाणे त्याला परवानगी द्या. पहिला त्यांनी एफ एस आय कमी की जास्त त्याला परवानगीच मिळत नव्हती उदाहरण, आता कमीत कमी परवानगी मिळते.
सर, मीरा-भाईंदरमध्ये बीजेपीचं कार्यालय बांधले आणि त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीस हे उद्घाटनासाठी येणार अशी माहिती मिळते, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, आमचं भारतीय जनता पक्षाचं कार्यालय हे सुरुवात काम कंप्लीट होत चाललं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन व्हावं यासाठी आम्ही तीस तारखेची वेळ मागितलेली आहे. त्यांनी आश्वासित केलं आहे की मी दोन चार दिवस मागे पुढे तुम्हाला वेळ देतो आणि ह्या कार्यालयाचं उद्घाटन
पण मीरा भाईंदर शहरामध्ये आरक्षित ज्या काही जागा आहेत, त्या आरक्षित.
आणि स्पष्ट कमिशनरला झापलं सुद्धा, कमिशनर सांगितलं माझा झालेलं नाही आणि कमिशनर सांगितलं या कामा नये आणि तुम्ही चुकीचं अशा प्रकारचे निर्देश दिले आणि कमिशनर सुद्धा सांगितलं महापालिकेचं की आम्ही हे करतो. त्या व्यतिरिक्त मीरा भाईंदरला आयुक्तालय आणि staff quarter, police staff quarter यासाठी बांधण्यासाठी गतिशील करावा, त्यांना लागणारा निधी फायनान्स डिपार्टमेंटला सांगितलं की द्या आणि कामाला सुरुवात करा.
सर, सत्तर सर, सत्तर कचऱ्याच्या डस्टबिनचा विषय सध्या गाजतो, त्या संदर्भात काय सांगाल?
ते कचराच्या डस्टबिनचा टेंडर मी पूर्ण माहिती घेतली नाही, पण मी पहिलेही रायटिंगमध्ये पत्र दिलं आहे की कचऱ्याचे डबे सोसायटीमध्ये एक वर्षापेक्षा जास्त टिकत नाही, कारण ते रस्त्यावर असतात आणि ते डबे सोसायटीवाले वापरत नसतात. जो कोणी त्यांचं साफसफाई करणारा कर्मचारी असेल तो कसंही टाकतो, ट्रकमध्ये कसंही लोड करतो, ती काही टिकणारे नाहीत आहे. आणि मागच्या वेळी सुद्धा आम्ही एकदा महापालिका दिलेले, त्यावेळी आम्ही दिले काय सात आठ हजार रुपये डब्बा होता, पण तेही सगळे गायब झाले, तुटले फुटले, खराब झाले. आणि हे देणं योग्य शहराच्या हितासाठी होणार नाही, कारण एका बाजूला शहराला फंडची कमी आहे डेव्हलपमेंटला, असं आम्ही सांगितलं आणि विरोध केला होता. पण आता हे जे काढलं हे तर भयंकरच झालंय, त्याचा आम्ही विरोध आणि काल मुख्यमंत्र्यांकडे याची चौकशी करा अशा प्रकारचं निवेदन दिलं आहे.
चौदा मीरा भाईंदर शहरामध्ये राज ठाकरेंची सभा आहे आणि तुमच्यावरती पहिल्यापासून आरोप करण्यात आलेला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, आरोपला आम्ही काय घाबरत नाही. मला लोकांनी काम करण्यासाठी निवडलंय. बघा, आजही तुम्ही बघा आम्ही काम करत असतो, कुठल्या ह्या आरोप बिरोपला बली पडत नाही. आणि जे कामं आम्ही करून दाखवली हे सगळे ऐतिहासिक कामं झालेली आहे. हे सगळं अशा प्रकारचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये कामं नाही दिसणार की डी डी आरला इकडे येणं, एस डी ओचं इकडे येणं, हे सगळं आम्ही केलं आहे. तर आरोप करू द्या, त्यांचं स्वागतच आहे. मीरा भाईंदरमध्ये येत असेल तर स्वागत आहे.
या ठिकाणी आज परिचारकांचा पंडित भीमसेन जोशी रुग्णालयात संप सुरू आहे. एकीकडे तुम्ही तो आधुनिक करण्याचा प्रयत्न करताय, पण परिचारकांना पगार मिळत नाही, त्यांच्या मागण्या मान्य नाही.
नाही, एक ऐकून घ्या, याबद्दलची मला माहिती नाही आहे. त्यांना शंभर टक्के न्याय दिला जाईल आणि मी अधिवेशनात होतो, आजच आलो आहे, तर त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा न्याय देऊ. त्यांचा पगार बाकी असेल द्यायलाच पाहिजे. न्याय दिला तर मी सरकारबरोबर भांडेल.
सर, पगारापेक्षा एक मोठी मागणी त्याच्यामध्ये आहे की त्या परिचारिका संघाला आम्हाला कपडे बदलण्यासाठी व्यवस्थित जागा नाही आहे, आम्हाला तिकडे लाज वाटते. ह्या गोष्टीबद्दल आपण काय
बघा, असं त्याची मी जे सांगितलं, माझा निर्णय जे जे आले, एका तुम्हाला सांगतो की काल तीही चर्चा झाली, पण ते आपले कर्मचारीबद्दल की त्यांना प मिनिमम वेजेसप्रमाणे पगार मिळत नाही, ते त्यांना द्यायला पाहिजे. त्या जी आरप्रमाणे सुधारणा करायला सांगितलं. त्यांना फक्त तेरा हजार काहीतरी मिळतात आणि तेवीस हजार मिळायला पाहिजे, ते सुधारणा सुद्धा करायला सांगितलं. ज्या ज्या आमच्यापर्यंत आले ते प्रश्न आम्ही सोडवले. आपल्याबद्दल माहिती माहिती भेटली, ते प्रश्न आम्ही सोडवू.
सर, पालिका निवडणुकीच्या तोंडावरती उद्या उद्याची मनसेची सभा आहे.
कुठली? नाही, त्यांचं ते सांगू शकेल, आम्हाला काय माहिती त्यांची सभा कशाला आहे. आणि प्रत्येक राजकीयमध्ये काँग्रेसचे सुद्धा नेते आले होते, सगळे पक्ष नेते जातात, त्यात काय चुकीचं आहे?
सर, स- मनसेची शक्ती प्रदर्शनाची सुरुवात आहे, उद्या होणार आहे असं काही
होऊ दे ना, काय फरक पडतो?